नमस्कार, मी भूषण सापते, प्रतिनिधी ANAND AGRO CARE. आज मी वडगाव पंगू येथील आमचे परम मित्र स्वप्नील गोजरे साहेबांच्या आज मी प्लॉटवर आलेलो आहे. मी त्यांना फुटीकरता आनंद ॲग्रो केअरचे डॉक्टर बॅक्टो किटचा वापर करण्याकरता सांगितलेला होता. तर वापरनंतर त्यांना काय फायदे मिळेल आ- आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपले नाव?
नमस्कार. स्वप्नील कैलास गोजरे, मुक्काम पोस्ट वडगाव पंगू, तालुका चांदवड, नाशिक.
आपण आनंद ॲग्रो केअरचे डॉक्टर बॅक्टो किट वापरल्यानंतर काय फायदे मिळाले?
आपल्याला म- मन चांगले असे फुटवे निघले, फुल सेटिंग चांगली झाली, फळ सेटिंग पण चांगली झाली. आपला आनंद ॲग्रोचा डॉक्टर बॅक्टो किट आहे. हा बॅक्टो किट आपण सतराव्या दिवशी लागवड केल्यानंतर सतराव्या दिवशी वापरलेला होता. आज एकतीस दिवस झाले आपल्या प्लॉटला. एकदम जोरदार फुटवे झाले आणि प्रत्येक फांदीला म्हणजे फुटवा निघला आहे आणि फळ पण चांगलं आहे, फुल सेटिंग पण चांगली निघली.
तर आपण शेतकरी बंधूंना काय सांगू शकतो?
शेतकरी बंधूंना एकच सांगू शकतो की प्रत्येकाने फुट आपल्या प्लॉटला जर फुटव्याची कमतरता असेल तर एकदा तरी डॉक्टर बॅक्टो किट हा सोडावा आणि फुटव्यांची चांगली वाढ होऊन जाईल.
तर शेतकरी ब- मित्रांनो, गोजरे साहेबांना जे फायदे मिळाले तसे फायदे आपल्याला पण मिळावा म्हणून आपण आनंद ॲग्रो केअरचे डॉक्टर बॅक्टो किटचा वापर करावा. धन्यवाद.